बेल्हे आशीर्वाद वृक्ष फाउंडेशनच्या 6व्या वर्षी 131 झाडांची झाली लागवड. बेल्हेगाव हरितक्रांतीच्या दिशेने वाटचाल करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. गतवर्षी आंबा, चिक्कू, चिंच अशा प्रकारच्या झाडांचे रोपण करण्यात आले होते, ते चांगल्या प्रकारे उगवून आले आहे. यावर्षी फणस, जांभूळ, चिंच, वड अशा प्रकारच्या झाडांचे रोपण करण्यात आले. तत्पूर्वी बेल्हे येथील माळरानावरती भंडारी परिवाराच्या वतीने स्वप्नील शेठ भंडारी यांनी सपाटीकरण करून 131 खड्डे घेतले होते. आज सकाळी बेल्हेगावचे ग्रामजोशी मनुकाका भालेराव यांच्या पौराहित्याखाली उभयतांच्या हस्ते वृक्षांचे पूजन करण्यात आले. त्यामध्ये सौभाग्यवती कुंदा श्री विश्वनाथ डावकर, सौभाग्यवती काजल श्री किशोर अभंग, सौभाग्यवती पल्लवी श्री स्वप्नील भंडारी, सौभाग्यवती शारदा श्री कैलास पिंगट, सौभाग्यवती मंदाकिनी श्री रमेश नायकोडी, सौभाग्यवती सुगंधा श्री शैलेश नायकोडी, सौभाग्यवती वृषाली श्री स्वप्नील नायकोडी. तदनंतर उपस्थित मान्यवरांनीही श्री वृक्षांना श्रीफळ वाढवून त्याचे पूजन करण्यात आले. बेल्हेगावचे सुपुत्र आनंद भंडारी साहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी अहिल्यानगर, श्री प्रशांतजी खाडे उपवनसंरक्षक जुन्नर वन विभाग, श्री लहू ठोकळ वनपरिक्षेत्र अधिकारी ओतूर, नीलम ढोबळे वनपाल बेल्हे, राजेंद्र गाढवे वनरक्षक बेल्हे, बेल्हेगावच्या सरपंच मनीषाताई डावखर, उपसरपंच राजू शेठ पिंगट, बेल्हेश्वर विद्यालयाचे प्राचार्य राजेंद्र पडवळ यांच्या हस्तेही वृक्षांना श्रीफळ वाढवून त्याचे पूजन करण्यात आले. बेल्हेश्वर आशीर्वाद वृक्ष फाउंडेशनच्या 6व्या वर्षीचे 131 झाडांचे सुरक्षा जाळीसह आज वृक्षारोपण थोर देणगीदारांच्या सहकार्यातून करण्यात आले. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हे.
माननीय श्री लहुजी ठोकळ साहेब यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून आपण या ठिकाणी आजच्या बेलेश्वर कार्यक्रमाचे सन्मान्य अध्यक्ष, आम्हा सर्वांचे मार्गदर्शक माननीय श्री विश्वनाथ अण्णा डावकर, त्याचबरोबर यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून वृक्ष यांच्याही शुभ हस्ते श्रीफळ वाढवून आजच्या बेल श्रीफळ वाढवून वृक्षारोपण सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य माननीय श्री नजीमजी व्यापारी नाजी.
मान्य श्री भास्कर शेठ नरवडे, शांतारामजी बोरचटे, शैलेशजी, मान्य श्री सचिनजी भोजने, त्याचबरोबर ग्रामपंचायत सदस्य सन्माननीय नाझीमभाई व्यापारी हे विद्यालयात उपस्थित झालेले आहे. आपणा सर्व मान्यवरांचं विद्यालयातर्फे मनपूर्वक हार्दिक स्वागत.
ए सहावी क चिंतामणी सर येऊ द्या, सहावी क चला. पाटील सर, जशी सुकलेली जागा असेल ना तशी विद्यार्थी ऍडजस्ट.
आशीर्वाद वृक्ष प्रस्तुत बेल्हेश्वर आशीर्वाद वृक्ष उपक्रम 2025 131 वृक्षा जाळीसह वृक्षारोपण आणि श्रमदान कार्यक्रमासाठीचे सन्माननीय मान्यवर बेल्हेगावचे सुपुत्र माननीय उपसरपंच माननीय श्री राजू शेठ पिंगट, बेल्हेश्वर आशीर्वाद. त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले.
चला उठा सर्व आपापल्या वर्गात जावा. सर्व विद्यार्थी आपल्या वर्गात जातील. ए पावऱ्यांसमोर कुठे चालले तुम्ही? नवले पवार.